मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अवघ्या काही वेळानंतर एकता नगरमध्ये येणार आहेत पाहणीसाठी. त्याचबरोबर अनेक ठिकाणावरून काही नागरिक देखील आले आहे. कुठून आला आहात तुम्ही?
आम्ही तपोधाममधून आलो आहोत, वारजे मालवाडी, जिजाई गार्डनच्या आतमध्ये नदीच्या कोपऱ्यात राहतो आम्ही. आमचे 6 कुटुंब होते की नदी 3:30 वाजता दिले की त्यांची पण खूप उपकार आहे आमच्यावरती. फक्त एवढंच की आम्हाला राहायला घर नाही आहे, काही नाही आहे मॅडम, की विनंती करून आम्ही की एवढं बोलतोय की आम्हाला घर भेटावा.
आता मुख्यमंत्री येणार आहेत, त्यांच्यासमोर तुमच्या समस्या मांडणार आहात?
किंवा आम्हाला मांडणं शिकण्याचे आम्ही पोतराज समाज आहोत, आम्ही देव घेऊन फिरणारे लोक आहोत. आमची पहिली पिढी शिकते, कोण 12वीला आहे, कोण 5वीला आहे, कोण 10वीला आहे, की आमची पहिलीच पिढी शिकण्यासाठी. त्याच्यासाठी मी म्हणतोय की आम्हाला साहेबांनी आमच्या पाठीशी राहावा, की आम्हाला घर मिळवून द्यावा 6 कुटुंबासाठी. आमची एवढीच विनंती आहे.
काका, तुम्ही कुठून आलात?
विठ्ठलनगरमधनं. रमेश बापूंनीच खूप मदत केलेली. रमेश बापूंनी जे एकनाथ साहेबांकडनं जे किट आलं होतं ते आम्हाला घरपोच आणून दिलेलं आहे त्यांनी. त्यामुळं त्यांचे आम्ही रमेश बापूंचे खूप धन्यवाद करतो आणि मंडळ त्यांचं खूप आभारी आहे. आणि एकनाथ साहेबांसोबत आम्ही तेच मानणार आहोत की नदीला काहीतरी एक भिंत टाकून, वड्याला भिंत टाकून.